शेतकऱ्याच्या पोरांनो निराश होऊ नका येणारा युग आपलंच आहे विश्वास ठेवा तुमची बलस्थानं ओळखा दूध अंडी मांस मटण अन्न याच्याशिवाय जगाला परग्याचं असू शकत नाही म्हणजे थोडक्यात आपल्याशिवाय या जगाला परग्यायचं असू शकत नाही कुणी कितीही जागीरदार असला तरी नोटा दळून खाऊ शकत नाही किंवा डाटा मिळून त्याची भाकरी बनवू शकत नाही येणारा काळ आपलाच येणार आहे फक्त थोडी तग धरा कसल्याही परिस्थितीत जगा जास्तीत जास्त चारा पिकं घेण्याचा प्रयत्न करा शेळी मेंढी बकऱ्या काय पाळायचं त्या पारा गोठा तयार करा खत निर्माण करा रासायनिक शेती थोडीशी टाळा शेतीवरती ध्यान द्या गटागटानं एकत्र या पन्नास लोक शेतकरी एकत्र या गटशेती निर्माण करा वाहतुकीसाठी ट्रक घ्या टेम्पो घ्या काय खरेदी करायचे करा बाहेर विदेशात तुमचा माल पोहोचा गावकी भावकी हेवे दावे गावातले भांडणं बांधावरणं भांडणार जाळ खरा या गोष्टीचा गावातलं राजकारण पेटून द्या काही घेणं देणं नाही स्थानिक प्रतिनिधी साहेब आमदार ह्या त्या गोष्टी जशी काशी करायची करून दे यांना काही नाही यांच्या नादाला लागू नका ना आपलं आपल्याला स्वराज्य उभं करायचे फक्त या गोष्टीवरती ध्यान ठेवा आणि शेतकऱ्याच्या पोरांनो हातातला तेवढ्या मोबाईलचा जाळ करा हारे महत्वाची माहिती थी ठीक आहे पण तासनतास त्याच्यावरती झटत बसायचं काहीतरी पाहत बसायचं जिकं नाही तिकडे डोकं लावायचं स्वतःचं डोकं हँग करून घ्यायचं कवर चालणार आहे या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या माहितीपुरता मोबाईल ठीक आहे परंतु त्या मोबाईलच्या जगातनं थोडंसं बाहेर निघा शेती व्यवसाय प्रचंड मोठा आहे जगाला आपल्याशिवाय पर्याय नाही जेवढं कष्ट करता येईल राबता येईल उच्च विचार ठेवता येईल तेवढे ठेवा अरे एक मर्सिडीजवालासुद्धा तुमच्या भाजी आणि भाकरीशिवाय जगू शकत नाही त्याची मर्सिडीज तुम्ही खरेदी नाही केली म्हणून तुम्हाला काहीच फरक पडणार नाही पण त्याला दिवसातनं तीनदा तुमची भाजी भाकरी लागते त्याच्यामुळं आदरानं तुमच्याकडे सगळं जग बघायला लागल तुमचा व्यवसाय एक नंबरचा शेतकऱ्याच्या कोरांनो आपण दोन नंबरचे व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांची अवलाद नाही आहेत आपण एक नंबरचा व्यवसाय करतो आहे अभिमानानं शेती या व्यवसायात उतरा जागे व्हा आणि खऱ्या अर्थानं प्रगतीच्या दिशेनं पहिलं पाऊल आजच टाका